बँक कर्ज प्रकरण जमीन खरेदी विक्री बक्षीसपत्र वारस नोंद या शासकीय कामकाजासाठी गावठाण नकाशा गावठाण प्रमाणपत्र फेरफार वारस प्रमाणपत्रावर ग्रामपंचायत ग्रामसेवक ग्रामविकास अधिकारी यांच्या बोगसह शिक्के व सह्या केल्याची घटना उघडकीस आल्यानं तालुक्यात खळबळ उडाले ग्रामसेवक ग्रामविकास अधिकारी यांचे बोगस सह्या करणाऱ्या प्रमाणपत्रे नमुने तयार करणारी स्वयंघोषित मुद्रणालय प्रिंटिंग प्रेस रक्त चालक विक्रेते व इतर संस्था व्यक्ती यांची चौकशी करून संबंधितांवर गुन्हा दाखल करण्याची ग्रामसेवक युनियनने निवेदनाद्वारे मागणी केली असून याबाबतचे निवेदन पोलीस निरीक्षक भीमराव खंदाळे यांना दिले विविध शासकीय कामकाजासाठी ग्रामसेवकांचे दाखले आवश्यक असतात असे दाखले देण्यासाठी ग्रामसेवकांकडे महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधरा कायद्यामध्ये विहित नमुना असतो परंतु सांगोला तालुक्यामध्ये बँक कर्ज प्रकरण जमीन खरेदी विक्री बक्षीसपत्र वारस नोंद इत्यादी कामकाजासाठी ग्रामपंचायत व ग्रामसेवकांचे से बोगस शिक्के बनवून खोट्या हो स्वाक्षरी करून कामकाज होत असल्याची बाब ग्रामसेवक संघटनेच्या निदर्शनास आल्या गावठाण नकाशा गावठाण प्रमाणपत्र फेरफार वारस प्रमाणपत्र इत्यादी नमुनेवरील सेवा हमी कायद्यामध्ये तरतूद नसतानाही तयार करून सही शिक्के बनवून कायदा कागदपत्रे विविध शासकीय कार्यालय फायनान्स कंपनी बँकांना सादर केली जातात त्यामुळे आमचे ग्रामसेवक ग्रामविकास अधिकारी कार्यालयीन कामकाजाच्या दृष्टीने अडचणीत येण्याची शक्यता नाकारता येत नाही सदर निवेदनाच्या प्रति तहसीलदार विकास अधिकारी दुय्यम निबंधक सांगोला यांना देण्यात आलाय सदर निवेदन देताना ग्रामसेवक संघटनेचे अध्यक्ष शहाजीराव इंगोले सचिव बाळासाहेब शिंदे यांच्यासह ग्रामविकास अधिकारी ग्रामसेवक ग्रामसेविका उपस्थित होत्या